नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरावर काही बाधा झाली असेल किंवा काहीतरी दोष असतील तर ते नेमके कसे ओळखावे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. मित्रांनो, असे चार संकेत आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. या संकेतांनुसार तुम्ही ओळखू शकता की तुमच्या घरावर काहीतरी बाधा झाली आहे का किंवा काही दोष आहे का. मित्रांनो, काही वेळेस असे काय होते की आपल्यावर पितृदोष असतात, सर्पदोष असतात, ग्रहदोष असतात किंवा अन्नदोष असतात आणि या दोषांमुळेच आपल्या घरात काही ना काही चुकीचे वाईट होत असते. आपल्या आयुष्यात समस्या, संकटे, दुःख, अडचणी येत असतात या दोषांमुळे आणि या बाधांमुळेच. या भरपूर प्रकारच्या बाधा असू शकतात. कोणी काही करणी बाधा केलेली असू शकते किंवा आपोआप झालेली बाधा असू शकते. आपोआप झालेली बाधा ही आपल्या चुकांमुळे होत असते, ज्या आपण घरात नकळत चुका करत असतो, अशा बाधा त्यामुळे होऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण त्याविषयीच बोलणार आहोत की असे संकेत की तुम्ही स्पष्टपणे ओळखू शकता. आणि यातले पहिला संकेत आहे तो म्हणजे जर घरात तुमच्या कोणीतरी आजारी असेल, खूप दवाखाने फिरले तुम्ही, भरपूर डॉक्टरांना दाखवलंय, मात्र तरीही त्या व्यक्तीला फरक पडत नाहीये, आजार ओळखू येत नाहीये, आजार आहे, व्याधी आहे आणि त्यांना पीडा आहे, तर अशा वेळेस आपल्या घरावर बाधा असू शकते किंवा त्या व्यक्तीला कोणता तरी दोष असू शकतो किंवा आपल्या घरावर कोणता तरी दोष असू शकतो. दुसरे, आपल्या घरातले जेवण बेचव लागणे. घरातील महिना महिला कितीही अन्न चविष्ट बनवू द्या, मात्र घरातल्या लोकांना ते जर बेचव लागत असेल, त्याला चवच नसेल, तर समजून जावे की तुमच्या घरात कोणीतरी बाधा किंवा काहीतरी दोष आपल्या घरात आहे. तिसरा संकेत, सगळ्या कामांमध्ये अडथळे येणे, काम कोणतेच यशस्वी न होणे, काम मध्येच थांबणे किंवा कुठेतरी पैसा अडकणे, हे पण बाधा किंवा दोष असल्याचाच संकेत आहे. मित्रांनो, शेवटचा संकेत म्हणजे घरात कारण नसताना वादविवाद, भांडण, कटकटी होणे, काहीच कारण नसताना एकमेकांमध्ये वाद होणे, हे पण आपल्या घरावर बाधा किंवा दोष असल्याचा संकेत आहे. आता हे चार संकेत आहेत की ज्यानुसार तुम्ही ओळखू शकता की आपल्या घरावर बाधा झाली आहे किंवा काहीतरी दोष झाला आहे. आणि असं जर तुमच्या घरात होत असेल आणि तुम्ही ओळखून घेताल की आपल्या घरावर खरंच काहीतरी दोष आहे किंवा बाधा आहे, तर त्यावेळेस सरळ एकच उपाय करावा. दररोज संध्याकाळी तुमच्या घरात श्री स्वामी समर्थ यांच्या नित्यसेवा पोथीमध्ये काल भैरवाष्टक दिलेले आहे, ते आपण दररोज संध्याकाळी एक वेळेस वाचायला सुरुवात करा. दररोज वाचा काल भैरवाष्टक, तुमच्या घराचे रक्षण होईल, कोणतीही बाधा राहणार नाही आणि असेल तर होणार नाही, कोणताही दोष त्या काल भैरवाष्टकासमोर टिकणार नाही. असे काही बाधा आहेत, असे काही संकेत तुम्हाला दिसत आहेत तर तुम्हीही काल भैरवाष्टक दररोज संध्याकाळी एक वेळेस घरात वाचायला सुरुवात करा. माहिती आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर सदस्य आहेत जे चॅनलवर चांगला प्रतिसाद देत आहेत, मी त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.